अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट, हे केवढ्याचं आहे ते केवढ्याचं आहे. एक पडद्याचं का लावून 50 रुपये लावल?
मी बोलतो निवडणूक आयोगाशी म्हणजे बावनकुळे साहेब समजतात काय? म्हणजे बावनकुळे साहेबांना असं वाटतंय का की आपल्या घरात ए रामू दो चाय ला रे असं ते निवडणूक आयोगाला सांगू शकतील?
काय काळजी नको करा, निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईल का आपला.
कायदा आपल्या बापानं लिहिलाय, नाद करायचं नाही.
या तिकडे कोण आपल्या उन्हामध्ये बसल्या बिचारा आमच्या लाडक्या बहिणी, त्यांना ऊन लागून राहिले, पेंडाले पूर्ण टाकला हो, अध्यक्ष. तुम्ही कमजोर, तुम्ही असं कसं लढाल? हा, काही बजेट नाही, चिंता नको करा. अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट, हे केवढ्याचं आहे ते केवढ्याचं आहे. एक पडद्याचं का लावून 50 रुपये लावल? काही काळजी नको करा, निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईल का आपला. ते हिशोबासाठी भिवून राहिले आणि मी स्टार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागते? आणि त्यामुळे राज्यावर आहे, आम्ही हिशोब देऊ. आमच्या लाडक्या बहिणीला उन्हात नाही बसवायचं यानंतर.
तर 2 दिवसापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे सांगतात की आपण 50 रुपयाचा पडदा लावला सांगू, मी राज्यावर आहे ना, काळजी करू नका, मी बोलतो निवडणूक आयोगाशी. तू बोलतो म्हणजे काय? मी बोलतो निवडणूक आयोगाशी म्हणजे बावनकुळे साहेब समजतात काय? म्हणजे बावनकुळे साहेबांना असं वाटतंय का की आपल्या घरात ए रामू दो चाय ला रे असं ते निवडणूक आयोगाला सांगू शकतील? काय म्हणजे काय? मी सांगतो म्हणजे नेमकं काय? काय पद्धत काय झाली ही बोलायची? म्हणजे ज्या पद्धतीने लोकांना डाफरून आज बीडमध्ये कोणीतरी एक भाजपची महिला सांगत होती, ए वळवळ करायचं नाही रे, झोडपून काढेन माता. अरे काय करताय तुम्ही, कुठल्या पद्धतीने? आता इथले उमेदवार पण बाबा काय गजब लोक आहेत. मी आता इकडे टोल नाक्यावरनं येत होती, एका माणसाने मला एक पोलीस कंप्लेंट दिली. ताई म्हटला माझी विनंती आहे, मला वाचा तुम्ही एवढी कंप्लेंट माझी. अर्थात त्याची FIR फाडली नाही. गुन्हे आहेत सगळे पोलीस बिचारे, त्यांचं माझ्यावरही खूप प्रेम आहे, मला याची कल्पना आहे. रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी, सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावे. ती व्यवस्था नसेल तर ध्वनी मुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, पण भाषण रेकॉर्ड करावे. करा रेकॉर्ड. कायदा आपल्या बापानं लिहिलाय, नाद करायचं नाही.